News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील संगमनेर रोड नॉर्दर्न ब्रँच येथील हॉटेल पूनम शेजारून पार्किंगमधील मोटरसायकल चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. shrirampur शहरात दिवसाढवळ्या दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले असून शहरातील संगमनेर रोड नॉर्दर्न ब्रँच येथे असलेल्या हॉटेल पूनम शेजारील पार्किंगमध्ये लावलेली मोटारसायकल एक चोरटा चोरी करून नेत असल्याचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. या दिवसा ढवळ्या झालेल्या चोरीमुळे मोटारसायकल धारकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.